सुरमौलिमणिद्युतिशुभ्रकरं विषयादिमहाभयवर्णहरम्। निजकान्तिविलेपितचन्द्रशिवं तव नौमि सरस्वति पादयुगम्। हे देवी, देवांच्या डोक्यावरील मुकुटातील रत्नांमुळे जे शुभ्र किरणांनी युक्त झाले आहे, संसारातील विषयांपासून जे महाभय निर्माण होते, त्याचा भयंकरपणा ही ज्याने नाहीसा केला आहे, आपल्या कांतीने जिने चंद्राला आणि तो आपल्या मस्तकावर धारण करणाऱ्या शिवालाही झाकून टाकले आहे, अशा तुझ्या पदयुग्माला हे सरस्वती मी नमस्कार करते.